आता आपण शिक्षण सप्ताह दिवस चौथा अंतर्गत उपक्रम सांस्कृतिक दिवसमधील शासकीय परिपत्रक प्रमाणे फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून आपणास विद्यार्थी व आपण स्वतः काय कामे करावयाची आहे ते सविस्तर जाणून घेऊ. आणि हो, चित्रात दाखविल्याप्रमाणे गोंधळून जाऊ नका, कारण चित्र फक्त आपल्याला रस्ता दाखवते, बाकी सर्व आपल्या परिसरात काय उपलब्ध आहे याची जाण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. नमस्कार, मी श्री D B Patil. Point क्रमांक तीन नुसार जसे की शाळा विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाटय, लोक आणि पारंपारिक कला, पथनाटय, कठपुतळीचे कार्यक्रम, कथा-कथन यासारखे सांस्कृतिक घटक शोधू शकतात. लोक, प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातून नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोककला. एक भाषा शालेय बूथवरील विद्यार्थी मराठी, हिंदी, तमिळ आणि गुजराती यांसारख्या विविध भारतीय भाषांमध्ये मूलभूत वाक्ये शिकत आहेत. बूथ प्रत्येक भाषेच्या रंगीबेरंगी पोस्टर्सने सजवलेले आहे आणि विद्यार्थी शिक्षक आणि एकमेकांशी गुंतलेले आहेत, शुभेच्छा आणि वाक्यांशांचा सराव करत आहेत. दोन पोशाख. विविध भारतीय राज्यांमधील पारंपारिक पोशाख परिधान केलेल्या विद्यार्थ्यांसह एक दोलायमान शालेय फॅशन शो. महाराष्ट्रातील नऊवारी साडीत एक विद्यार्थी पंजाबी सूटमध्ये दुसऱ्याच्या शेजारी उभा आहे. पार्श्वभूमी पारंपारिक सजावट आणि आनंदी वर्गमित्रांच्या प्रेक्षकांनी भरलेली आहे. तीन अन्न शालेय कार्यक्रमातील खाद्यपदार्थांचे स्टॉल्स ज्यात भारतातील विविध प्रांतातील पारंपारिक पदार्थ आहेत. विद्यार्थी आणि पालक पुरणपोळी, वडापाव, इडली सांबर आणि ढोकळा यांसारख्या पदार्थांचा आस्वाद घेत आहेत आणि त्यांचा आनंद घेत आहेत. स्टॉल प्रादेशिक सजावट आणि माहितीपर पोस्टर्सने सजलेले आहेत. अन्नाबद्दल. चार कला. पारंपारिक भारतीय कला तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसह शालेय कला कार्यशाळा. एक गट महाराष्ट्रातील वारली चित्रांवर काम करत आहे तर दुसरा मधुबनी कला बनवत आहे. वर्ग कला सामग्रीने भरलेला आहे आणि भिंतींवर रंगीबेरंगी विद्यार्थ्यांच्या कलाकृती प्रदर्शित केल्या आहेत. पाच आर्किटेक्चर. एका वर्गात विद्यार्थी प्रतिष्ठित भारतीय वास्तुशिल्प संरचनांचे मॉडेल आणि रेखाचित्रे तयार करत आहे. एक गट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे मॉडेल बनवत आहे तर दुसरा ताजमहाल रेखाटत आहे. खोलीत कलाकुसरीची साधने, स्थापत्यशास्त्राची पुस्तके आणि मॉडेल्स. सहा स्थानिक खेळ. विद्यार्थी शाळेच्या मैदानावर खो खो आणि कबड्डी सारखे पारंपरिक भारतीय खेळ खेळत आहेत. विद्यार्थी हालचाल करत आहेत, काही धावत आहेत आणि इतर आनंदी आहेत. हे दृश्य जिवंत आहे. पार्श्वभूमी शाळेचे क्रीडा क्षेत्र आणि पारंपरिक खेळ सेटअप दर्शवते.
सात. चित्रकला. संपूर्ण शाळेतील चित्रकलेच्या दिवसात सहभागी झालेले विद्यार्थी आणि शिक्षक एकत्र एक मोठे भित्तिचित्र तयार करतात. भित्तिचित्र भारताची सांस्कृतिक विविधता प्रतिबिंबित करते, विविध प्रदेशांना समर्पित विभागांसह. पेंट can, brushes आणि भित्तिचित्राचे रंगीबेरंगी भाग दृश्य भरतात. आठ. नृत्य. पारंपरिक भारतीय नृत्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांसह शाळेचा स्टेज. एक गट पारंपरिक वेशभूषेत लावणी सादर करत आहे, तर दुसरा भरतनाट्यम सादर करतो. स्टेज पारंपरिक भारतीय आकृतिबंधांनी सजवलेले आहे आणि विद्यार्थी आणि शिक्षक पाहणारे प्रेक्षक. नऊ. गाणी. एका संगीत कक्षात विद्यार्थी गायन सत्रात भाग घेत आहे. ते विविध भारतीय प्रदेशातील पारंपरिक गाणी गात आहे. एक विद्यार्थी मराठी भजनाचे नेतृत्व करत आहे. खोली हार्मोनियम आणि तबला यांसारख्या वाद्यांनी भरलेली आहे आणि विद्यार्थी लक्षपूर्वक त्यांचे अनुसरण करत आहेत. दहा. नाटक. शालेय रंगमंचावर विद्यार्थी पारंपरिक भारतीय नाटक सादर करत आहेत. एक गट मराठी लोककथा सादर करत आहे, तर दुसरा कठपुतळी कार्यक्रमाची तयारी करत आहे. रंगमंच पारंपरिक प्रॉप्ससह सेट केला आहे आणि विद्यार्थी आणि शिक्षकांचे प्रेक्षक गुंतलेले आहेत आणि पाहत आहेत. अकरा. लोक आणि पारंपरिक कला. शालेय कार्यक्रम ज्यामध्ये स्थानिक कारागीर पारंपरिक कलाकुसरीचे प्रात्यक्षिक दाखवत आहे. एक कारागीर वारली पेंटिंगचे तंत्र दाखवत आहे, तर दुसरा मातीची भांडी दाखवत आहे. विद्यार्थी कारागिरांशी संवाद साधत आहेत, कलाकुसरीवर हात आजमावत आहेत. सांस्कृतिक सजावटीसह वातावरण उत्सवपूर्ण आहे. बारा. कथा सांगणे. वर्गात एक कथाकथन सत्र जेथे शिक्षक किंवा स्थानिक कथाकार पारंपरिक भारतीय लोककथा कथन करतात. विद्यार्थी एका वर्तुळात बसलेले असतात, शिवाजी महाराजांच्या दंतकथेसारख्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकत असतात. खोली सांस्कृतिक कलाकृती आणि पुस्तकांनी सुसह्य असते. तेरा. समुदायाचा सहभाग. शालेय कार्यक्रम जेथे पालक आणि स्थानिक कलाकारांसह स्थानिक समुदाय सदस्य सांस्कृतिक क्रियाकलापांमध्ये भाग घेतात. दृश्यामध्ये स्थानिक कलाकाराद्वारे विद्यार्थी पाहत असलेले कठपुतळी कार्यक्रम आणि स्थानिक सांस्कृतिक संस्थेच्या सहकार्याने प्रदर्शन उभारणे समाविष्ट आहे. वातावरण चैतन्यपूर्ण आणि सर्वसमावेशक आहे.